Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रम्हपुरीत रस्ते अदालत पार, अतिक्रमित पांदन रस्ते मोकळे करण्याचे आदेश, तहसीलदार सतीश मासाळ. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत ब्रह्मपुरी तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते व पांदण मार्ग यांचे सीमांकन करण्यासाठी आज ब्रह्मपुरी येथे रस्ते अदालत पार पडली. सदर अदालतीस तहसीलदार सतीश मासाळ, नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. तहसीलदारांनी निर्देश दिले की शेतकऱ्यांना शेतापर्यंत पोहोचण्यासाठी अतिक्रमित पांदन रस्ते मोकळे केले जातील आणि त्यांना क्रमांक देऊन सातबारा उतार्यावर कायमस्वरूपी नोंदवले जाईल. अदालतीत सर्व खातेदारांना नोटिसा बजावण्यात आल्या आणि त्यांचे बयान नोंदविण्यात आले. प्रशासनाचा हा उपक्रम ग्रामीणांना दिलासा देणारा असून तालुक्यातील अतिक्रमित रस्ते टप्प्याटप्प्याने मोकळे केले जातील. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानपुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.